नमस्कार मित्रांनो, मी वैशाली आणि आजचा आपला विषय म्हणजे ऋतू. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे तीनही ऋतू आपण सर्वांनाच माहीत आहेत. परंतु भारतीय पद्धतीनुसार शिशिर, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद आणि हेमंत असे सहा ऋतू मानले जातात. सूर्य कोणत्या गोलार्धात आहे यानुसार एका संवत्सराचे म्हणजे एका वर्षाचे दक्षिणायन आणि उत्तरायण असे दोन विभाग केले जातात. या सहा ऋतूंमधील सुरुवातीचे तीन ऋतू म्हणजे शिशिर, वसंत आणि ग्रीष्म हे उत्तरायण कालातील ऋतू, तर नंतरचे वर्षा, शरद आणि हेमंत हे तीन ऋतू विसर्ग कालातील ऋतू मानले जातात. या कालांमध्ये सृष्टीमधील असणारे सूर्य, चंद्र तसेच आपले शारीरिक बल यामध्ये बदल जाणवतो. होणाऱ्या बदलांनुसारच उत्तरायण कालाला आदान काल तसेच दक्षिणायन कालाला विसर्ग काल असे म्हणले जाते. या होणाऱ्या बदलांना बघता सृष्टीतील इतर घटकांची स्थिती तसेच आपल्या शरीरात असणारे बल, आपल्या शरीरात असणारा अग्नी यानुसार प्रत्येक ऋतूमध्ये योग्य असा आहार विहार ठरविला जातो. आणि म्हणूनच योग्य त्या ऋतूमध्ये दिलेला योग्य आहार विहार करा आणि रोगांपासून आपला बचाव करा. जय गुरु, जय आयुर्वेद.